नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातली खूप महत्वाची ही बातमी, सर्वात मोठी बातमी आहे. बघा, शिक्षक भरती होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, TET देतात, TET देतात, नंतर अगदी 1 ते 4, 5 ते 6 ते 8, 9 ते 12 पर्यंत तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होण्याची प्रोसेस फॉलो करतात. ह्या सगळ्या प्रोसेसमधनं विथ विदाऊट इंटरव्ह्यू सगळं, त्याच्यानंतरही म्हणजे ती निवड प्रक्रिया चालते वर्षभर. त्याच्यानंतर 3 वर्ष तुम्हाला शिक्षण सेवक म्हणून काम करायचं आहे. 3 वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम करत असताना त्याच्यानंतर म्हणजे चौथ्या वर्षी तुम्हाला शिक्षक म्हणून रुजू करण्यात येत होतं. मी काय म्हटलं, येत होतं. मात्र आता नवीन नवीन नियम कदाचित लागू होणार आहे. हा नियम असणार आहे शिक्षण सेवकांसाठी. शिक्षण सेवक म्हणून तुम्ही रुजू झालात, पुढे शिक्षक म्हणून रुजू झालात, त्याच्यानंतर 3 वर्षांनी लगेच तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होणार नाही. त्याबद्दलचा नवीन प्रस्ताव बनण्याचं काम चालू आहे. यात मीटिंग झाली आहे. ह्या मीटिंगमध्ये माननीय मंत्री महोदय त्यांच्याबरोबर म्हणजे केसरकर साहेब आणि त्यांच्यावर सगळे सचिव लेवलचे, सचिव दर्जाचे, आयुक्त उपायुक्त लेवलचे सगळे अधिकारी यांच्यावर मीटिंग झाली आहे. आणि या मीटिंगचा वृत्तांत थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. यात काय घडलेलं आहे, शिक्षण सेवक नंतर कायमस्वरूपी शिक्षक म्हणून रुजू होणार नाही. का होणार नाही ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि 3 वर्ष शिक्षण सेवक झाल्यानंतर मग पुढे काय करायचं आहे, मग तुमची नोकरी कंटिन्यू असेल की डिसकंटिन्यू होणार आहे, हा एक प्रश्न असणार आहे का, ते पण मी तुम्हाला सांगतो. शिक्षकांना अपडेट आणि अभ्यास चालूच ठेवावा लागणार का, म्हणजे पहिले तुम्ही 10वी, 12वी, D.Ed, B.Ed, graduation, post graduation, SET NET, त्यानंतर PhD जे काय काय करताय, अजूनही तुम्हाला शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर परत अभ्यास चालू राहणार का, करावा लागणार का, ते पण मी तुम्हाला सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी आता रिसेंटली बघा, तुम्हाला माहिती असेल जी TET एक्झाम झाली त्यातनं जे विद्यार्थ्यांची निवड झाली शिक्षक म्हणून, अशा जवळपास 1200 प्लस विद्यार्थ्यांची निवड ignite academy ची झालेली आहे. सो हे सगळे विद्यार्थी आपल्याकडे TETला पण टेटला पण अवेलेबल होते, इव्हन दो CTET पण आपण घेतोय. सो 1200 प्लस विद्यार्थी, आम्हाला बोलायची गरज नाही, खूप चांगला रिझल्ट आणि खूप चांगली फॅकल्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर ही बॅच जी आहे ना, paper 1 paper 2 एकत्र असणारे, ज्याच्यामध्ये paper 2 म्हणजे जे B.Ed विद्यार्थी आहे, ज्यांचं BA किंवा BSc असेल त्यांना दोन्ही विषय बघा, सामाजिक शास्त्र असेल BA ला, हा BSc ला, तर ह्या सगळ्या विषयांचं एकत्रित ही बॅच paper 1 paper 2 ची कंबो बॅच म्हणून आपण त्याला मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, सामाजिकशास्त्र, गणित, विज्ञान म्हणजे paper 1 paper 2 चा पूर्ण अभ्यास करून देणारी ही बॅच, ज्याला आपण बॅच द्रोणा 5.0 म्हणतो. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू होते. बघा, ही बॅच 11 सप्टेंबर पासून चालू झालेली आहे. लाईव्ह लेक्चर जर बघायला नाही मिळालं तुम्हाला वेळ नसेल तर तो लेक्चर रेकॉर्ड होऊन जातो, तुम्ही किती वेळेस बघू शकता एक्झाम होईपर्यंत. फीज 1749 फक्त. फर्स्ट 500 विद्यार्थ्यांना ही फी डिस्काउंट आहे. ही सगळी टीम तुमच्यावर असणार आहे. हे सगळे तुम्हाला फीचर्स आहे, लाईव्ह नोट्स आहे, PDF मिळणार आहे, मेंटोरिंग आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन, हे सगळं तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. सो यासाठी या नंबरला कॉल करा, हे तुम्हाला पूर्ण माहिती देतील. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ही एक मीटिंग झाली आहे, ही मीटिंगचा वृत्तांत मी तुम्हाला सांगतोय. 3 सप्टेंबर 2024 ही मीटिंग आहे. तसं शिक्का 3 सप्टेंबरचा आहे, 21 ऑगस्टची मीटिंग आहे आणि सगळ्यांसाठी ही नोटीस आता दिलेली आहे. काय दिलेली आहे थोडक्यात तुम्हाला सांगतो. 26 जुलै 2024 रोजीच्या बैठकीचे इतिवृत्त बघा, प्रसिद्ध केले 21 ऑगस्टला, ॲक्च्युअली मीटिंग झाली 26 जुलै 2024ला. मग या मीटिंगमध्ये खूप मोठे पेजेस आहे, 10-12 पेजेस आहे, मी सगळं दाखवत नाही. महत्वाचे तुमच्यासाठी काय ते मुद्दे मी तुम्हाला सांगतो. बघा यामध्ये त्यांनी काय केलंय बघा, विषय शिक्षण विभागातील विविध विषयांच्या अनुषंगाने आढावा बैठक घेण्यात आली आहे. यामध्ये शालेय शिक्षण विभागाशी संबंधित विविध विषयांच्या अनुषंगाने माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ भांबुर्डा शिवाजीनगर पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचे इतिवृत्त यासोबत पाठवण्यात येत आहे. कृपया पुढील योग्य ती कारवाई करण्यात यावी. काय सांगितलंय? पुढील योग्य ती कारवाई करण्यात यावी असं सांगितलेलं आहे. कोणी सांगितलेलं आहे? अव्वर सचिव महाराष्ट्र शासन मोग आर सेवाड यांनी सांगितलेलं आहे. कुणाला सांगितलंय? सगळे आयुक्त जे असतील त्या त्या डिपार्टमेंट त्यांना सगळ्यांना सांगितलं आहे. प्रधान सचिव शालेय विभाग विषयाखाली सगळ्यांना हे पाठवलं आहे. आता बघूयात काय सांगितलंय मग. आता हा वृत्तांत आहे. माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण मराठी भाषा विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 26 जुलै रोजी पार पडलेल्या शालेय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीची इतिवृत्त आहे. काय सांगितलंय मंत्री महोदय, काय म्हणताय यामध्ये सांगितलंय, आयुक्त शिक्षण आयुक्तालय पुणे, राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, ऑनलाईन शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक व योजना सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, मंत्रालयातील अधिकारी ऑनलाईन विभागातील शिक्षण उपसंचालक ऑनलाईन व विषयांचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. सगळेच अधिकारी उपस्थित होते, त्यांना इथे सूचना देण्यात आली. काय महत्त्वाची सूचना आहे बघा, इथे तुम्हाला दिसतंय बैठकीतील खालील विषयाबाबत आढावा घेऊन कारवाईच्या सूचना, काय सांगितलं, कार्यवाहीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. विषयाच्या अनुषंगाने झालेली चर्चा व सूचना आणि संबंधित अधिकारी आणि कालमर्यादा, हे तीन मुद्दे लक्षात घ्या. त्यात महत्वाचा 23 नंबरचा मुद्दा आहे, शिक्षण सेवक संदर्भातला हा मुद्दा आहे. यात काय सांगितलंय, विषयाच्या अनुषंगाने झालेली चर्चा काय, शिक्षण सेवकांचा 3 वर्षाचा सेवा झाल्यानंतर त्यांची परीक्षा घेण्यात यावी. म्हणजे काय, शिक्षण सेवक म्हणून तुम्ही आता रुजू होता, त्यासाठी पण भरपूर एक्झाम दिलेल्या तुम्ही, अगदी TET दिली, CTET दिली, TET दिली, कोणी नेट सेट दिली, PhD दिली, graduation, post graduation, D.Ed, B.Ed हे सगळं केलं, म्हणून तुम्ही शिक्षक म्हणून रुजू झालात. आता रुजू झालात, संपलं नाही, अजून बाकी आहे. काय सांगितलंय, शिक्षण सेवक झाल्यानंतर 3 वर्ष तुम्ही शिक्षण सेवक म्हणून आहात, त्यानुसार तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होणार नाही लगेच, अशा संभ्रमात राहू नका. आता यावरती फायनल त्यांचा प्रस्ताव येणार आहे, पण ही सुरुवात झाली आहे, बरोबर, ही सुरुवात झाली, प्रस्ताव येणं बाकी आहे, लक्षात घ्या. मग 3 वर्षानंतर तुम्हाला काय त्यांची परीक्षा घेण्यात यावी. आता ही परीक्षा कशी असेल याबद्दल अजून अपडेट नाही, पण परीक्षा घेणार हे फायनल होत आहे. बघा, नंतर त्यांना सेवेत कायम करण्यात यावे. परीक्षा झाल्यानंतर परीक्षा परिषदेने त्यांची परीक्षा घ्यावी याबाबत प्रस्ताव तयार करावा. म्हणजे परीक्षा परिषद जी आहे तीच तुमची एक्झाम घेणार आहे.
आणि मग त्याचा प्रस्ताव म्हणजे निकष काय असतील, एक्झाम कशी असेल, किती मार्कांची, किती प्रश्नांची, कधी होणार, कशी होणार, ऑनलाईन ऑफलाईन, किती मार्क पाहिजे वगैरे सगळे निकष ते ठरवणार. याबाबत प्रस्ताव तयार करण्यात येणार आहे. जबाबदारी कोणाला दिली आहे? उपसंचालक शिक्षक भरती प्रक्रिया यांच्याकडे जबाबदारी, कालमर्यादा नाही आहे यांच्याकडे जबाबदारी. म्हणजे इथून पुढे हे सुद्धा लागू होणार आहे. येत्या काही कालावधीमध्ये, महिन्यामध्ये म्हणा किंवा वर्षामध्ये, शिक्षण सेवकांना शिक्षण सेवक झाल्यानंतर परत एक्झाम देऊन मग शिक्षक म्हणून रुजू व्हायचं आहे. म्हणजे तुम्हाला परत एकदा अपडेट राहणं गरजेचं आहे, तुम्हाला परत एकदा अभ्यास चालू ठेवणं गरजेचं आहे. अभ्यास हा तुमचा शिक्षक म्हणून रुजू होईपर्यंत चालूच ठेवावा लागणार आहे. याच्याबद्दल तुमचं मतमतांतर काय मला कमेंटमध्ये कळवा. माझं मत असं असेल, ठीक आहे, तुम्ही एवढ्या एक्झाम घेऊन त्यांना सिलेक्ट केलं, परत एक्झाम देण्यासाठी तुम्ही तयारी करायला लावताय, हे पहिलं मत आहे. काहींच्या बाबतीत हे चुकीची काय म्हणजे चुकीचा निर्णय असू शकतो. दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर हा निर्णय योग्य पण आहे की शिक्षक म्हणून ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवणार आहात त्यांच्या बाबतीत तुम्ही म्हणजे एकदा शिक्षक म्हणून झालात की कंटिन्यू शिक्षक आहात तुम्ही, या आविर्भावात राहून तुम्ही जर अपडेटच झाला नाही तर मुलांना माहिती कशी मिळेल? हा पण दुसरा एक वर्ग आहे, हा विचार करतो की ही चांगली गोष्ट आहे, शिक्षकांच्या अशा ठराविक कालावधीनंतर एक्झाम घेतलेला आहे, चांगली गोष्ट आहे. बघा दोन्ही पण आहे, एक म्हणेल की निर्णय वाईट आहे, एक म्हणेल निर्णय चांगला आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. दोन्ही बाजूनी सारासार विचार करा आणि 3 वर्षानंतर शिक्षण सेवकाला शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी एक्झाम घ्यावी का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये कळवा. तिकडे जाण्यापूर्वी परत आता ह्या वर्षी TET ची एक्झाम बॅच अनाऊन्स झाली आहे. TET ची एक्झामची डेट पण अनाऊन्स झाली आहे. 10 नोव्हेंबरला तुमची एक्झाम होणार आहे. 2 महिन्याचा कालावधी तुमच्या हातात आहे. त्या संदर्भात अभ्यास करताना तुम्हाला जे सोर्स लागणार आहे ते सोर्स ignite academy चे अवेलेबल आहे. पूर्ण महाराष्ट्रात ignite academy तुम्हाला हे सगळं प्रोव्हाइड करू शकते, कारण जे रिझल्ट बोलतात बाकी आम्हाला सांगायची गरज नाही. हे पुस्तक आहे बघा, संपूर्ण मार्गदर्शक TET शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2चं 6वी ते 8वीच्या वर्गासाठीचं हे पुस्तक आपलं येत आहे 2-4 दिवसामध्ये. भाषा मराठी, इंग्लिश, मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, गणित, विज्ञान, सामाजिकशास्त्र यामध्ये इन्क्लूड असणार आहे. आणि दुसरं एक पुस्तक येणार आहे पेपर 1चं, हे सुद्धा पुस्तक, हे दोघंही पुस्तक बरोबरच येणार आहे. ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. हे पुस्तक ऑलरेडी अवेलेबल आहे, फक्त तुम्हाला 185 रुपयात 50% ऑफ मध्ये बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र पुस्तक अवेलेबल आहे. आणि शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल मागील वर्षाच्या पूर्ण प्रश्नपत्रिका सगळ्यांनीच घ्यावा असं हे पुस्तक आहे. 50% ऑफ मध्ये 385 रुपयात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ऑनलाईन ऑर्डर करा किंवा ॲपवरून ऑर्डर करू शकतात. आता <clears throat> या संदर्भात बॅचेस पण अनाऊन्स झाले आहे. आज 11 सप्टेंबर पासून ही बॅच चालू झालेली आहे, कालपासून. म्हणजे <clears throat> ही बॅच सगळ्यांना मी सजेस्ट करेल, ही बॅच तुम्ही घेऊन टाका. 1749 50% यामध्ये 500 विद्यार्थ्यांना ही फी दिलेली आहे. याच्यानंतर 500 विद्यार्थ्यांनंतर फी वाढणारी आहे, म्हणजे 1000 रुपयाने फी वाढू शकते. त्यानंतर सेपरेट बॅचेस पण अवेलेबल आहेत. पेपर 2 ची जे बीएडची विद्यार्थ्यांना पेपर 2 लागतो, गणित विज्ञान ही बॅच तुम्ही घेऊ शकता. पेपर 2 ची अजून एक बॅच आहे ज्या विद्यार्थ्यांना सामाजिक शास्त्र पाहिजे बीए झालेल्या विद्यार्थ्यांना, आणि पेपर 1 ची सेपरेट बॅच पण तुम्हाला अवेलेबल आहे.
संदर्भात काही अडचण असेल तुम्हाला तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. बॅचेस चालू झालाय, लगेच तुम्ही जॉईन करा. 2 महिन्याचा कालावधी आहे. ही बॅच टू the point असणार आहे, बाकी काहीच करायचं नाही. आमच्या फॅकल्टी, आमचे सोर्सेस तुम्हाला जे सांगतात तेवढेच करायचे, बाकी काही करायची गरज पडणार नाही. बाकी या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.